प्रत्येक ठिकाणचे तहसील कार्यालय हे तालुक्याच्या विकासाचा केंद्रबिंदू असतो. ग्रामीण भागातील सामान्य जनतेच्या मागण्या, प्रश्न, अडीअडचणी या ठिकाणावरून सोडविण्यात येतात. सद्यस्थितीमध्ये प्रत्येक क्षेत्रात ऑनलाईन तंत्रज्ञान विकसित झालेले असून प्रशासनाची व्याप्ती वाढली आहे. तहसील कार्यालयाच्या नवनिर्मित वास्तूच्या माध्यमातून समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देण्यात येईल, असे प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन तथा दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे यांनी नांदगाव खंडेश्वर येथे केले.
तहसील कार्यालय हे त्या तालुक्याच्या विकासाचा केंद्रबिंदू असतो आणि सर्वसामान्य लोकांच्या गरजा, त्याच्या मागण्या या सर्व तहसील कार्यालयापर्यंत येऊन थांबतात. पूर्वीचे जुने तहसील कार्यालय त्याची गरज, त्याची आवश्यकता होती त्यावेळी ते छोट्या प्रमाणात बांधले गेले. आता काळ बदलला आहे, नियोजनाचा आराखडा मोठा झाला आहे, योजना भरपूर आल्या आहेत आणि त्यामुळे प्रशासनाची कामाची व्याप्तीसुद्धा मोठी वाढलेली आहे आणि त्यासाठी अशा आवश्यक तहसील कार्यालयाची खरं गरज आहे.
नांदगाव खंडेश्वर येथील तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. आमदार प्रताप अडसड, आमदार प्रवीण पोटे, जिल्हाध्यक्ष निवेदिता चौधरी, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी पवनीत कौर, अधीक्षक अभियंता रूपा गिरासे, उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक यावेळी उपस्थित होते. इंदू कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या वतीने तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आलेले असून त्यासाठी 771 कोटी रुपये खर्च आलेला आहे. सुमारे 2271 चौरस मीटर बांधकाम करण्यात आलेले असून सुसज्ज इमारत उभारण्यात आली आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता राजेश सोनवाल यांनी आपल्या प्रास्ताविकेतून दिली. तहसीलदार यांच्या कक्षाचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.